बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. येवला शहरात रंगपंचमीनिमित्त सायंकाळी सटवाईची मिरवणूक निघाली असून शहरातील सोमवंशी सहस्रार्जुन क्षत्रिय समाजाचे यमासा क्षत्रिय यांच्या परिवारात वेताळाच्या परंपरेचा मान आहे. यावेळी क्षत्रिय कुटुंबातील सदस्य अविनाश क्षत्रिय यांनी वेताळाची वेशभूषा परिधान करून मिरवणूक काढण्यात आली. तसेच विशाल नागपुरे यांनी सटवाईची वेशभूषा परिधान केली. परंपरेनुसार या दोन्ही कुटुंबातील सदस्यांना हा मान शेकडो वर्षांपासून चालत आलेला आहे. रंगांचे सामने संपल्यानंतर सायंकाळच्या सुमारास सटवाईची व वेताळाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली.
आपल्या येवल्या शहरात संध्याकाळी वेताळबाबाची मिरवणूक ती हे वेताळबाबाचं सोंग, सटवाईचं सोंग संध्याकाळी दुपारी जे रंगाचे सामने झाल्यानंतर वेताळबाबाचं सटवाईचं सोंग इथं हे एक जागृत देवस्थान आहे सटवाईचं. ज्या कोणी भाविकांना, ज्या कोणी जोडप्यांना मूलबाळ होत नाही असे भरपूर जण इथं नवस बोलण्यासाठी येतात आणि त्यांना भरपूर जणांनी देवीने प्रसाद म्हणून मूलबाळ पण दिलेले आहे. आणि माझे आमच्या घरी मागच्या 5 पिढीपासून ही परंपरा चालू आहे वेताळबाबाचं सोंग घेण्याची. माझे पंजोबा, आजोबा आणि आता माझा लहान भाऊ हे सोंग कंटिन्यू करतो आहे. अशी येवल्याची आख्यायिका आहे.
हे सटवाई माताचं दरवर्षी सोंग निघतं. आज रंगपंचमीच्या दिवशी ही परंपरा 150 वर्षापासून चालत आलेली आहे. ह्या सटवाईचं असं वैशिष्ट्य आहे का ज्या बाईने नवस केला नवसाला ही सटवाई पावती. ते नवसाला सटवाई पावत असल्यामुळं इथं फार लांब लांबचे लोक सटवाईला नवस पूर्ती करायला येतात आणि नवस बोलायला येतात. याची 150 वर्ष परंपरा चालू आहे. ह्या सटवाईसाठी बऱ्याच लोकांनी त्याचं योगदान दिलेलं आहे. त्या योगदानामध्ये सीतारामसा बाकळे, पुलूसा बाकळे, नंदूसा बाकळे, कृष्णासा बाकळे, यमासा माहूरकर, त्यांचे चिरंजीव भिकूसा माहूरकर, रामा गवळी आणि त्यांचे नातू अविनाश माहूरकर हे सर्व याच्यामध्ये सहभाग घेतात. आणि विशाल नागपुरे हे सटवाईचं यथा आवश्यक पूर्तीनेच दरवर्षी सोंग घेऊन गावातून मिरवणूक काढतात. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. दर रंगपंचमीला संध्याकाळी 6 वाजता सटवाई गल्लीतून ही मिरवणूक गावात निघते आणि गावातून सर्व माता भगिनी दर्शन घेऊन ते माता भगिनी त्यांचं दर्शन करून ते सटवाई ते सर्वांना पावते.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.